सुनील प्रभूंनी ठाकरे बंधू भविष्यात एकत्र येणार असल्याचं सूचक वक्तव्य केलंय आणि यावर संदीप देशपांडेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
असं आहे की शिवसैनिकांचं मत जे आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं मत हे घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे योग्य वेळेला योग्य निर्णय घेते. आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे ते भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिव्हली विचार आमच्यामध्ये पण आहे.
कोण मध्ये मध्ये येते वाटते दोघांना एकत्र करत असं.
तर दोन भावामध्ये कोण नाही, दोन्ही भाऊच ठरवणार आहेत, दोघांच्या मध्ये कोण येऊ शकणार नाही.
नाही, आमच्याकडे कुठला अजून प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे तरी आला नाही. आला तर त्याच्यावर निर्णय राजसाहेब घेतील. नाही, माझ्या मते सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही. कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे. ती कृती होताना कुठे मला तरी दिसली नाही आणि झाली कृती तर सन्मान्य राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील. शेवट तो अधिकार त्यांचाच आहे. मला असं वाटतं ठाकरे बँड संपवण्याचा प्रयत्न कोणीही केला तरी जोपर्यंत राजसाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत हा ठाकरे बँड संपू शकत नाही.